Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य. नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात खमताणे इथं माणुसकीला काळीमा फासणारी संतापजनक घटना समोर आली. गावात राहणाऱ्या एका 75 वर्षीय व्यक्तीनं याच गावातील 9 वर्षीय बालिकेवर वारंवार अत्याचार केल्याची माहिती उघड झाली. पीडितेच्या आईनं दिलेल्या फिर्यादीनुसार सटाणा पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध पोस्कोसह इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत संशयित आरोपीला अटक केली आहे. आरोपीनं पीडित बालिकेला गेल्या 6 महिन्यांपासून चॉकलेट आणि खेळायला घेऊन जाण्याचं आमिष दाखवून वारंवार अत्याचार केल्याचं उघड झालंय. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी सटाणा पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली होती. या संतापजनक कृत्याबद्दल नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणाचा पुढील तपास सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत हे करीत आहेत.
8/12/2025 रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 771/25, भारतीय न्यायसंहिता कलम 64(2), 64(2) म, 65(2), 74, 75, 76, 78, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील 75 वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित मुलगी वय 9 वर्ष हीच आरोपीने 6 महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी 75 वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.
News bureau, Swarajya News Marathi, Satana.